नमस्ते.
नमस्ते.
उपोषण संपून बरेच दिवस झालेत. काय नक्की विषय आहे आणि तुमचा मार्ग निघाला का? म्हणजे तुमचे जे मागण्या होत्या त्या मान्य झाल्या का? तर झाल्या तर किती मान्य झाल्या किंवा किती पेंडिंग आहेत आता, काय सांगाल?
आम्ही आमच्या पिंपळगाव आणि पोखरकरवाडी येथील एकूण 4 पानम शेतशिवार बैलगाडी रस्त्यांसंदर्भात गेली 5 वर्षे न्याय हक्कासाठी भांडत आलो आहोत. आम्ही 3/3/2025 रोजी अमरण उपोषणासाठी तहसील कार्यालयासमोर बसलो होतो. आम्ही 7 दिवस अन्नत्याग प्राणांतिक उपोषण केलेलं आहे. प्रशासनाने हालचाल केली आणि आम्हाला आश्वासित केले की तुम्हाला आम्ही 7 दिवसाच्या आत तुमचे रस्ते मोकळे करून देतो. आमचे मुख्यत्वाने 4 रस्त्यांचा प्रश्न आहे. त्यामधील दसकऱ्या घाट आहे, डोबी वस्ती आहे, डोमकाडा वस्ती आहे आणि एक कर्जुदेवी माता रस्ता आहे. त्यात आम्हाला 3 रस्ते निकाली दिलेत, 2 आमच्यासारखे दिलेत, एक आमच्या विरुद्ध दिला आणि एक प्रलंबित ठेवला. आमचं हेच म्हणणं आहे की शासनाने महसूल मंत्री महोदयांनी परिपत्रक काढले, कलेक्टरनी परिपत्रक काढले, महसूल मंत्र्यांनी 3 वेळा आदेश जारी केले की तात्काळ जाऊन कारवाई करा आणि अहवाल दाखल करा. आमच्या रस्त्यांवरची आदिवासी पेसा क्षेत्रातील सर्वसामान्य जनतेची पूर्ण कोंडी झालेली आहे. आता उद्या परवापासून आमच्या ग्रामदैवत मुक्तादेवी मातेचा उत्सव चालू होतोय. तो 7 दिवस सप्त्याचा कालावधी आहे आणि आमच्या सर्व नागरिक बांधवांची जी कोंडी आहे, आम्हाला पर्यायी रस्ता नाही, उपरस्ता नाही आणि जे रस्ते प्रशासन म्हटले खुले करतो, उपोषणाच्या दिवशी गेले आणि तोंडावरचे रस्ते फक्त 50% खुले नाही, आम्हाला पोलीस डिपार्टमेंट पूर्णपणे सहकार्य करतं, पण त्यांची अडचण ही झाली की तहसीलदार त्यांना आदेश देत नाही पोलीस संरक्षणाचे आणि फक्त एक तहसीलदार आम्हाला फक्त तेवढ्यापुरते तोंडावर पोचारा फिरवण्याचं काम करते.
अधिकारी सहकार्य करत नाही का तुम्हाला?
मुख्यत्वाने 20 दिवस झाले आदेशात काही त्रुटी ठेवल्या आणि जर शासनाचं परिपत्रक हे कलेक्टर साहेबांनी 15 जानेवारीला परिपत्रक काढले की पानंद रस्त्याची रुंदी किती आहे, बैलगाडी रस्त्याची रुंदी किती आहे, पाऊलवाटीची रुंदी किती आहे. जर शासनाचं परिपत्रक आहे तर तुम्ही निकालात मग त्या त्रुटी का ठेवल्या? तुम्ही निकालपत्रक म्हणता की ग्रामस्थांची 25 फुटाची मागणी आहे. आमचं मत आहे की आमची 25 फुटाची मागणी बाजूला ठेवा. शासनाचं परिपत्रक सांगतंय 16.5 फूट ते 21 फूट रस्ता देता येतो. आम्ही म्हणतो की लगतदारांच्या त्या ठिकाणी ज्या ठिकाणी तोंडावर अतिक्रमण झाले त्या ठिकाणी तेवढं क्षेत्रफळ भेटते आम्हाला, कमीत कमी 16 फूट भेटते. आम्ही 1-2 फूट अजूनही ऍडजस्ट करू, पण आमचा रस्ता खुला करा ना. त्या ठिकाणी शेड आहे ते हलवलं जात नाही. त्या ठिकाणी विद्युत स्ट्रीट लाईटचे 2 खांब हलवले आहे. ग्रामपंचायत सहकार्य करत नाही. 20 दिवस झाले ते कोटेशन द्यायला तयार नाही, त्यानंतर चलन भरायला तयार नाही. ते म्हणते आम्ही काही करू शकत नाही.
आम्ही नोटिसा देणार नाही, लगतदारांना आम्ही कुठली भूमिकाच घेणार नाही. मग आमच्या पुढं प्रश्न पडलाय, आज आमचं 20 दिवस झाले उपोषण सुटून, आम्ही आत्मदहनाचा इशारा दिलाय. प्रशासकीय अधिकारी आम्हाला करू म्हणतात, आम्ही त्यांना एक वेळ दिली, संधी दिली. अजून 20 दिवस झाले, किती दिवस संधी द्यायची? आमचा सर्व ग्रामस्थ कोंडला गेलाय ना, त्याचं काही दुःख नाही का? आमची ही विनंती आहे तहसीलदार महोदय साहेबांना, साहेब तुम्हाला अधिकार आहेत, कलेक्टर साहेबांनी तुम्हाला परिपत्रकानुसार कारवाई करण्याचे आदेश दिलेत, महसूल मंत्री महोदयांनी तुम्हाला 3 वेळा लेखी आदेश दिलेत आणि समक्ष मागील आठवड्यात फोनद्वारे सुद्धा चर्चा केली. स्वतः महसूल मंत्र्यांनी चर्चा केली फोनद्वारे की तात्काळ संबंधितांचे रस्ते खुले करा, पेसा आदिवासी क्षेत्रातील ग्रामस्थांची कोंडी झालेली आहे, त्यांचे रस्ते खुले करा. तुम्ही का करत नाही? आमच्या पुढे मोठा प्रश्न पडलाय. ग्रामपंचायत सहकार्य करत नाही, प्रशासकीय यंत्रणा उडवडीची उत्तर देतात. आम्ही ग्रामस्थांचे काय बळी द्यायचे का? आणि बळी दिल्यानंतर प्रशासनाला जाग येणार आहे का? आमची ही ठाम भूमिका आहे.
पुढे काय भूमिका राहणार तुमची?
आम्ही खूप आक्रमक झालेलो आहे. आम्ही प्रशासनाला 20 दिवसाची भरभरून संधी दिली आहे. ग्रामपंचायत मुळीच सहकार्य करत नाही, ग्रामपंचायतने अकार्यक्षमता दाखवली आहे. जाहीर नाही, ग्रामपंचायत म्हणते आम्हाला वादाचा विषय द्यायचा नाही, आम्हाला कोणी सपोर्ट करत नाही.
का करत नाही ग्रामपंचायत सहकार्य?
आणि त्यांनी तहसीलदार साहेबांपुढं, PSI पुढं सांगितलंय ग्रामपंचायत सरपंच मॅडमनी की आम्ही अकार्यक्षम आहोत. मग माझं वैयक्तिक मत आहे, तुम्ही अकार्यक्षम आहात, समाजाचे प्रश्न सोडवता येत नाही, तुम्ही राजीनामे द्या, घरी बसा ना, घरचा संसार करा. तुम्ही का समाजाला वेठीस धरलंय? का आमच्या गोरगरिबांना वेठीस धरलं? का आमचे जीव घ्यायचे का तुम्हाला? आमचे बळी घेतल्याशिवाय तुम्ही पुढे आम्हाला कारवाई करून देणार नाहीत का? तुम्ही धजत नसाल ना, तुम्ही लेखी द्या बीडीओला की आम्ही कुठलेही काम करू शकत नाही, आमच्याच्यानी होणार नाही, आम्ही हिंमत करू शकत नाही. का लेखी देऊ शकत नाही तुम्ही? आम्ही बीडीओ का जातोय, आता सकाळी बीडीओशी भेटलो, बीडीओ मॅडम दखल घेतात, बीडीओ मॅडम ग्रामविकास अधिकाऱ्याला सांगतात तुम्ही तातडीनं कारवाई करा. ग्रामविकास अधिकारी सुद्धा पळवापळवी करतो, बनवाबनवीची उत्तरं देतो. आज 20 दिवस वाट पाहतोय आम्ही, 20 दिवस संबंधितांना नोटीस देऊ शकले नाही, विद्युत पोल हलू शकले नाही, पत्राशेड हलू शकले नाही. आतमध्ये आमचे 17 ते 18 फुटाचे रोड खुले. आम्ही सुरुवातीला आमचा परिपत्रकानुसार मागतोय 16 फूट द्या, नका 16 फूट देऊ, 14 फूट द्या आम्हाला. आमची मोठी ऊसाची ट्रक गेली पाहिजे, अवजड वाहने गेली पाहिजे, मोठी वाहतूक झाली पाहिजे. आणि तिन्ही रस्ते सुरुवातीलाच बंद आहेत, पूर्ण बंद आहेत, पूर्णपणे बंद आहेत. आमची विनंती आहे तहसीलदार साहेब, 2 दिवसात रस्ते खुले करा, पोलीस संरक्षण देऊन खुले करा. आदरणीय भालेकर साहेब म्हणतात मला तहसीलदार साहेबांचा आदेश येऊन द्या, मी काही मिनिटात त्या ठिकाणी उभं राहतो. आज 19 दिवस झाले आम्ही वाट पाहतोय. तहसीलदार म्हणतात अर्ज द्या, हे अर्ज द्या, ते अर्ज द्या, ग्रामपंचायतचा अर्ज येऊन द्या. ग्रामपंचायत अर्ज द्यायला तयार नाही, पत्र द्यायला तयार नाही. मी तंटामुक्ती अध्यक्ष या नात्याने मी पत्र दिलं, 3-4 दिवस झाले, अजून तहसीलदार पोलीस संरक्षणाचा आदेश करत नाही. आम्ही काय करायचं? आम्ही कुठपर्यंत वाट पाहायची? प्रशासन मदत करत नाही असं नाही, पण फक्त आजचं उद्या ढकलते, का ढकलते माहीत नाही.
आज महिना होत आलाय, उपोषण सोडून महिना होत आलाय, आम्हाला न्याय आणि हक्क मिळत नाहीये. आमच्या मालकीचा हक्क येतो, लोकशाही मार्गाने आम्ही न्याय हक्क मिळवतोय. आम्ही मग कायदा सुव्यवस्था हातात घ्यायची का? आम्ही त्या ठिकाणी जाऊन भांडणं करायची का? आम्ही जाऊन रस्ते खुले करायचे का? ही पद्धत तहसीलदारांची असेल तर आम्ही करतो, करा आमच्या गुन्हे दाखल, आम्ही त्यालाही समर्थ आहे. तुमच्या दारात आत्मदहन करण्यापेक्षा आम्ही आमच्या गोरगरिबांचे रस्ते खुले करू आणि आम्ही तिथं आत्मदहन करू, पण तुम्हाला कामाला लावू. सर्वस्वी जबाबदार प्रशासनाची राहील. मी हे ठामपणे तुम्हाला सांगतो साहेब, तुम्ही दखल घेत नाही, आजपर्यंत दखल घेत नाही. मी तुमचा आदर केलाय, आतापर्यंत आदर केलाय, इथून पुढे करत, पण तुम्ही जर चुकीचं काम करत असाल तर मी मुळीच मुळीच सहन करणार नाही. माझा गोरगरीब जनता, माझी आदिवासी जनता, माझा धरणग्रस्त, माझा पुनर्वसितग्रस्त, माझा कातकरी समाज, माझा शेतकरी समाज आज कोंडला गेलाय ना. तुम्हाला जाग कधी येणार? तुम्ही खरंच शेतकऱ्याचे असताना तर तुम्ही तात्काळ दखल घेतली असती, तात्काळ कारवाई केली असती, आम्हाला ही रोज पळापळ करण्याची वेळ आली नसती. आज आमचा ग्रामस्थ शेतीची कामं सोडतोय, पाणी भरायची कामं सोडतोय, कांदा लागवड चालू आहे, कांदा काढणे चालू आहे, कुटुंबाची देखभाल चालू आहे, यात्रा उत्सव आलेत आणि आमचे रस्ते बंद. आम्ही वापरायचं कसं, जायचं कसं? आज आमच्याकडे हिंस्र प्राणी आहेत, बिबटे आहेत, आम्हाला त्यांच्यापासून भीती, सरपंचपासून भीती, आणि रस्ते नसले ती कोंडी. आम्ही जगायचं का मरायचं असा प्रश्न पडलाय. आणि आम्ही महाराष्ट्र शासनाला, प्रशासनाला, वरिष्ठ अधिकाऱ्याला हाच जाब विचारणार आहे, साहेब तुमच्या आदेशाला जर केराची टोपली दाखवली जात असेल, कलेक्टर साहेबाच्या आदेशाला दुय्यम स्थान दिलं जात असेल, महसूल मंत्री 3-3 वेळा आदेश करून त्याचा विचार होत नसेल, तर आम्ही काय करायचं? आम्ही न्याय हक्क कुणाकडे मागायचा? आम्हाला उत्तर हवंय, उत्तर. आणि तुमच्याकडून जर उत्तर भेटत नसेल ना तर आम्ही सर्व शेतकरी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेस प्रशासनाला जाग येईल आणि महाराष्ट्र खडबडून जागा होईल, हे मी सांगतो.
ओके.